नमस्कार, पुन्हा एकदा सोनियाच्या हिंदोळ्यावर.
नमस्कार, पुन्हा एकदा सोनियाच्या हिंदोळ्यावर.
सुमारे 450 वर्षाअगोदर पोर्तुगीजांनी वसईमध्ये ख्रिस्ती धर्म आणला. हा धर्म ज्यांनी स्वीकारला त्यांनी फक्त धर्म तर स्वीकारला नाही, तर तो आपल्या संस्कृतीत, आपल्या रोजच्या जगण्यात रुजवला. आणि ह्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे बाळ येशूच्या जन्माचं वर्णन जे बायबलमध्ये केलेलं आहे त्यावर आधारित एक सुंदर गीत आमच्या कादोडी भाषेतही आमच्या बायांनी गायलेलं आहे. पवित्र आत्म्याच्या योगाने कुमारी माता मरिया गर्भवती राहते. आपल्या होणाऱ्या पतीबरोबर योसेफाबरोबर ह्या बाळाची नावनिशी करण्यासाठी आपल्या मूळ गावाहून ते आपल्यापासून दूर असलेल्या बेथलेम गावामध्ये जातात. ह्या गावामध्ये त्यांना राहण्यासाठी जागा उपलब्ध नसते. बाहेर कडाक्याची थंडी, अनोळखी गाव, अपरिचित लोक आणि अशा वेळेला मरिया मातेला प्रसूतीच्या वेदना सुरू होतात. ती दोघं घरोघरी जातात, दारं ठोठावतात, परंतु त्यांना घर मिळत नाही. हे या प्रसंगाचं वर्णन जे बायबलमध्ये आहे ह्याचं असंच आपल्या पद्धतीने आपल्याला समजलेलं, आपल्या रोजच्या जीवनाशी जडलेलं असं वर्णन आमच्या कुपारी बायांनी केलेलं आहे आणि त्यावरचं गीत आज आम्ही सादर करणार आहोत.
आले सर्गीशे देवदूत, आले सर्गीशे देवदूत, त्यांनी खबर दिली माऊलीला, त्यांनी खबर दिली माऊलीला. इस्प्रिसांताच्या कुरपेने माऊली गर्भित रेली, इस्प्रिसांताच्या कुरपेने माऊली गर्भित रेली.
आता 9 महिने भरलेले आहेत, प्रसूतीच्या कळा सुरू झालेल्या आहेत. कुणीतरी जागा देईल ह्या आशेने मरिया माता दार ठोठावते. बघा, इथे एका स्त्रीचं वर्णन त्यांनी कसं केलेलं आहे. स्त्री मनाचं मन, मला जागा कोण देईल तर एक स्त्री देईल असं समजून ती जाते पहिली एका स्त्रीकडे. त्या स्त्रीच्या घराचं दार ती ठोठावते, पण माणुसकी हरवलेल्या त्या स्त्रीने आपलं घराचं दार बंद केलं.
माऊली 9 महिने गरबार, माऊली 9 महिने गरबार, गेली स्तुरीशा दारात, गेली स्तुरीशा दारात. इस्तुरीने दार जातीशी हडपीला, इस्तुरीने दार जाती हडपिला. माऊली मांगारी वळली, माऊली मांगारी वळली.
अपमान, निराशा पदरात पडल्यानंतर आता माणसांकडून काही अपेक्षा नाही हे माऊलीला खात्री झालेली आहे आणि आता ती जाते पक्ष्यांकडं, प्राण्यांकडे. ती प्रथम जाते चिमणीकडे, चिमणीच्या खोप्यात. पण चिमणीसुद्धा आपला खोपा तिला देत नाही. मग ती जाते एका बैलाकडे. बैलानं तरी काय करावं? तो आपली शिंग उभारून तिला घाबरवून टाकतो. मग ती जाते म्हशीकडे. म्हैससुद्धा तिला आपल्या गोठ्यात जागा देत नाही.
गेली शिडीशा खोप्यात, गेली शिडीशा खोप्यात. शिडीने खोपती तिशी जडपिली. शिडीने खोपटी तिशी जडपिली. माऊली मांगारी वळली, माऊली मांगारी वळली. गेली बैलाशा गोठ्यात, गेली बैलाशा गोठ्यात. बैलाने शिंग जातीशी हडपिला. बैलाने शिंग जातीशी हडपिला. माऊली मांगारी वळली, माऊली मांगारी वळली. गेली म्हशीशा गोठ्यात, गेली म्हशीशा गोठ्यात. म्हशीने शेपटी तिशी हडपिली. म्हशीने शेपटी तिशी हडपिली. माऊली मांगारी वळली, माऊली मांगारी वळली.
प्रचंड प्रसूती वेदनांनी बेजार झालेली, निराश झालेली माऊली आता शेवटचा आशेचा किरण म्हणून गाईच्या गोठ्यात जाते. गाईच्या गोठ्यात गाईची आणि माऊलीची नजरानजर होते.
गाईचं मन माऊलीच्या वेदना पाहून कालावते आणि आपल्या पावलातलं पाऊल उचलून आपली खास जागा ती माऊलीसाठी उपलब्ध करून देते.
माऊली 9 महिने गरबार, माऊली 9 महिने गरबार. गेली गाईशा गोठ्यात, गेली गाईशा गोठ्यात. गाईने पावलासा पाऊल टुकीला, गाईने पावलासा पाऊल टुकीला. गाय तीन पायो रुबिरेली, गाय तीन पायो रुबिरेली. गाईशा गोठ्यात माऊली परसूत झाली, गाईशा गोठ्यात माऊली परसूत झाली. गवता केले रे पांघरुणे, गवता केले रे पांघरुणे. एवढे दुबसार घेतले रे जेजू तू मासाठी, एवढे दुबसार घेतले रे जेजू तू मासाठी.
आता माऊलीची प्रसूती झालेली आहे आणि राजांचा राजा, जगाचा तारणारा जन्मला आहे. आणि हा आनंद घोषित करण्यासाठी स्वर्गात घंटानाद होते आणि सगळीकडे ही आनंद वार्ता पोहोचते. परंतु आमच्या कुपारी बाया या प्रसंगाबरोबर आपल्या मनाची खंतही व्यक्त करतात. ते म्हणतात, हा स्वर्गाचा राजा गोठ्यात जन्मावा, तो गवतावर झोपावा, त्याच्या अंगावर पेंढ्याचं पांघरून द्यावं, त्याने माझ्यासाठी इतकी नम्रता, इतकी दुर्बलता सहन करावी की स्वर्गाचं वैभव सोडून तो असा गरिबीत गोठ्यात जन्मावा.
माझ्या मायबापाच्या घरी, माझ्या मायबापाच्या घरी, हात सोनियाशे हिंदोळे, हात सोनियाशे हिंदोळे. सोनियाशे हिंदोळे जेजू सर्गात रेले, न सोनियाशे हिंदोळे जेजू सर्गात रेले.
माझ्या मायबापाच्या घरी, माझ्या मायबापाच्या घरी. हात रंगा संगाशे मांडुले, हात रंगा संगाशे मांडुले, नरंगा संगाशे मांडुले जेजू सर्गात रेले. नरंगा संगाशे मांडुले जेजू सर्गात रेले. माझ्या माई बापाच्या घरी, माझ्या माई बापाच्या घरी. हात सोने चांदीचे वाळे तोडे, हात सोन्या चांदीचे वाळे तोडे, न सोन्या चांदीचे वाळे तोडे जेजू सर्गात रेले. न सोन्या चांदीचे वाळे तोडे जेजू सर्गात रेले. गवता केले रे पांघरुणे, गवता केले रे पांघरुणे, एवढे दुबसार घेतले रे जेजू तुम्हा साठी. एवढे दुबसार घेतले रे जेजू तुम्हा साठी. एवढे दुबसार घेतले रे जेजू तुम्हा साठी.